नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर आणलेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन. जास्तीचा दर आहे चार हजार शंभर रुपये क्विंटल, आवक आलेली सतरा क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वरुड या ठिकाणी जातं पिवळा सोयाबीन, आवक आलेली दोनशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जात आहे पिवळा सोयाबीन, आवक आलेली फक्त दहा क्विंटल, जास्तीत दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी जात आहे पिवळा सोयाबीन, जास्तीत दर आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, आवक आलेली ब्याण्णव क्विंटल, जास्तीत दर. पुढील बाजार समिती बघा देवणी या ठिकाणी जातं पिवळा सोयाबीन, आवक आलेली पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर चार हजार पन्नास.